विधानसभा मतदारसंघ हा गेले 40 वर्ष झालं हा व्यक्तिकेंद्रित झालेला आहे. राजकीय तडजोडीमुळे ज्यांचे राजकीय बळी गेलेले आहेत, शहरात जे काही आता सुरू आहे किंवा जे काही इथून पुढे चाललंय ह्यातील सामान्य कार्यकर्त्यांची भरड जास्त व्हायला लागली. आता मी पेशाने वकील आहे. प्रतिनिधी म्हणून जाणाऱ्या व्यक्तीला कायद्याबद्दल ज्ञान असणं, लोकांच्या प्रश्नांच्या बद्दल ज्ञान असणं.
नमस्कार, S News Maharashtra जनलोक वार्तामध्ये चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण सध्या आहोत शिराळा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार बहुजन समाजवादी पार्टी अधिकृत उमेदवार गौस मुजावर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते. मी बहुजन समाजवादी पार्टीचा शिराळा विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार ॲडव्होकेट गौस बाबासू मुजावर. खरं तर ह्या पक्षामध्ये माझी विचारधारा संघर्षाची आहेच. मी ॲडव्होकेट बाबा मुजावर साहेब यांचा मुलगा आहे. माझे वडील हे बहुजन आणि इतर सर्व समाजामधल्या चळवळींच्या कामामध्ये फार अग्रेसर होते. राजकारणामध्ये म्हणा किंवा समाजकारणामध्ये म्हणा, शिराळा तालुक्याची बुलंद तोफ म्हणून त्यांची ओळख असायची. तर या विचारधारेतून हे बहुजन समाजवादी पार्टीच्या माध्यमातून मला ही उमेदवारी मिळालेली आहे. ही उमेदवारी घेत असताना एक दर्शनास आली की रंजले गांजले कष्टकरी, शेतकरी, विद्यार्थी, गरीब किंवा शिक्षित बेरोजगार तरुण जे जास्त करून आहेत आपल्या शिराळा तालुक्यामध्ये आणि अल्पभूधारक शेतकरी यांचे प्रश्न मांडणारा व्यासपीठ किंवा तो एक उमेदवार असावा ही एक जन लोकांची जी काही भावना होती त्या भावनेचं प्रतिबिंब म्हणून मी ही उमेदवारी घेतलेली आहे. आणि बहुजन समाजवादी पार्टीच्या सुप्रीमो आदरणीय बहिणजी मायावतीजी यांच्या माध्यमातून त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये एक जो अजेंडा ठेवलेला आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय, या हिशोबाने बहुजन समाजवादी पार्टीचा जो काही त्यांचा एक प्रगतीचा उत्तर भारतामधला जो अजेंडा आहे तो अजेंडा आपल्याला महाराष्ट्रामध्ये राबवायचा आहे. तो राबवत असताना उच्च शिक्षित ज्यांना घटनेचं ज्ञान आहे, आता मी पेशाने वकील आहे, घटना कायदा ह्या गोष्टी आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेतच, हे आम्ही शिकलोच. आज आपण बघतोय विधानसभेमध्ये जाऊन काय करायचं असतं. विधानसभा हे कायदे बनवणारं एक विधिमंडळ आहे. कायदे बनवणाऱ्या व्यक्तीला किंवा त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून जाणाऱ्या व्यक्तीला कायद्याबद्दल ज्ञान असणं, लोकांच्या प्रश्नांच्या बद्दल ज्ञान असणं, ह्या गोष्टीची बेसिक नॉलेज असलेलाच उमेदवार असावा, ही बसपाची जी काही विचारधारा आहे ह्यातून मी हा उमेदवार आहे.
शिराळा विधानसभा मतदारसंघात आता दोन दिग्गज आहेत, त्यांची नावं आता म्हणजे आहेत, त्याबद्दल तुम्ही कसं बघताय त्या गोष्टीकडे?
खरं तर काय, आता तुम्ही चांगला प्रश्न मांडला, ह्याच्यावरती जास्त सविस्तर बोलावं असं काही कारण नव्हतं, मला तर वाटलं नाही, म्हणजे बऱ्याच लोकांचं कारण आहे पण लोक बोलत नाही. कसं झालंय, शिराळा तालुका विधानसभा मतदारसंघ हा गेले 40 वर्ष झालं हा व्यक्ती केंद्रित झालेला आहे. खरं तर इथं कुठला पक्ष किंवा कुठली विचारधारा नसून व्यक्तींची विचारधारा इथं चालते आणि ह्यातून परिस्थिती एक इतकी वाईट झालेली आहे की आज एकत्र, उद्या विरोधात, परवा एकत्र, कोणी आज एकत्र आहे, कोणी आज विरोधात आहे, अशी परिस्थिती इथं सतत येते. ह्यामध्ये ह्या गेल्या 15 दिवसामध्ये प्रचार कार्यक्रमामधून मी जे काही भाग बघितला, फिरलो, ह्यातून बऱ्याचशा शेकडो कार्यकर्त्यांचा माझा संपर्क आला. अक्षरशः ह्या तडजोडीच्या जोडातोडीच्या राजकारणामुळे शहरात जे काही आता सुरू आहे किंवा जे काही इथून पुढे चाललंय ह्यातील सामान्य कार्यकर्त्यांची भरड जास्त व्हायला लागलेली आहे.
शिराळा तरुण वर्गांना रोजगार मिळत नाही, याबद्दल तुम्ही काय पुढे नियोजन करणार असाल तुमच्या पक्षाच्या वतीने?
खरं तर हा शिराळा विधानसभा मतदारसंघ जवळजवळ 15 ते 20 वर्ष प्रगतीच्या दृष्टीने पाठीमाग आहे. जिल्ह्यामध्ये जर का काही मागं असलेले तालुके जर का बघितले तर त्यामध्ये शिराळा विधानसभा मतदारसंघ येतो. हायवे आमच्याकडे 2-3 आहेत, आमच्याकडे प्रगती चांगल्या प्रकारे आहे, आमच्याकडे सुशिक्षित लोकांची संख्या जास्त आहे, पण त्या मानाने अजून इथं प्रगतीचे वाव नाहीत. सर, आपणास आश्चर्य वाटेल की आमच्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये साधी ब्लड बँक नाही. आज अपघात झाल्यानंतर बेसिक गोष्ट काय लागते तर रक्त लागतं, तर रक्त पुरवठा सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये होत नाही, आम्हाला बाहेरून रक्त घेऊन यावं लागतं. ही जी परिस्थिती आहे, ह्या बेसिक गोष्टी आहेत, ह्या बेसिक गोष्टी सुधारल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी आम्ही खास प्रयत्न करतो आणि करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी तर जाहीर केली नाही, त्याचा फायदा तुम्हाला होईल का?
हा, नक्कीच, कारण विचारधारा महत्त्वाची असते. वंचित बहुजन आघाडी असो किंवा बसपा असो, ह्या चळवळीतून जे आम्ही एकत्र काम करणारे जे काही फळी आहे, ह्या फळीची विचारधारा एक आहे, त्यामुळं इथं विचारधारेला महत्त्व आहे आणि ह्या संपूर्ण विचारधारेचा प्रतिनिधी मी असल्यामुळं, सध्या स्थितीमध्ये प्रतिनिधिक उमेदवार मी असल्यामुळं ह्या सर्व आपल्या वंचित बहुजन आघाडी, बसपा किंवा संघर्षातून पुढे जाणाऱ्या ज्या आपल्या सर्व संघटना आहेत, ह्या संघटनांचं निश्चितच मला पाठबळ आहे.
आता काय आहे, ह्या दोन या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघात दोन भाऊंचा बोलबाला चालू आहे, ह्यात तुम्ही कसं तुम्हाला बघताय सध्या?
खरं तर मी एक छोटा सामान्य असा कार्यकर्ता आहे, परंतु शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 150 गावांमध्ये माझा छोटा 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 का असेना संपर्क आहे. ह्या संपर्काला माझ्या वडिलांचे, आदरणीय वकील साहेबांचे फार मोठी पार्श्वभूमी मला त्यामध्ये आहे. माझे वडील आदरणीय शिवाजीराव नाईक साहेबांच्या बरोबर 1995 पासून 2019 पर्यंत किंवा 2022 पर्यंत हे जवळजवळ 27 वर्ष ॲक्टिव्ह होते त्यांच्याबरोबर. म्हणजे जिथं नाईक साहेब असतील तिथं बाबा मुजावर साहेब आहेत, बाबा मुजावर साहेब जिथं आहेत तिथं नाईक साहेब आहेत. इतकं जबरदस्त समीकरण आमच्या शिराळा तालुक्यामध्ये त्यांच्या बाबतीत होतं, दोघांच्या बाबतीत. ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये काय झालंय की जे काही नाराज लोक आहेत, ज्यांना काही सामाजिकदृष्ट्या किंवा राजकीय तडजोडीमुळे ज्यांचे राजकीय बळी गेलेले आहेत, असे कित्येक नाराज कार्यकर्ते आज माझ्या संपर्कात आहेत की त्यांच्यामुळं जरी समजा माझा आता ह्या दोन बलाढ्य लोकांच्या समोर जरी आवाज जरी छोटा वाटत असला तरी एक सुप्तपणे लाट जो म्हणतो तो माझ्या पाठीमागे भावनेचा किंवा सामान्य कार्यकर्त्याचा पाठिंबा हा माझ्या पाठिंबा. कालावधीमध्ये मला राष्ट्रीय मराठा पार्टी याचे उपाध्यक्ष आबासाहेब पाटील व त्यांची संपूर्ण संघटना यांनी एक जबरदस्त असा म्हणजे पाठिंबा मला दिलेला आहे, सपोर्ट केलेला आहे. राष्ट्रीय मराठा पार्टी, बहुजन समाजवादी पार्टी आणि विविध छोट्या मोठ्या संघटना आणि व्यक्तिगत कार्यकर्त्यांचा एक चांगला पाठबळ माझ्या पाठीमागे उभा आहे. तसं
शिराळा विधानसभा मतदारसंघात आंबेडकरी अनुयायी आहेत, त्यांना तुमच्या काय अपील करशील?
मी इतकंच सांगेन की आपली विचारधारा, आपला संघर्ष या सर्व गोष्टींचा मी एक प्रातिनिधिक प्रतिनिधी आहे. मी वकील आहे, घटना जाणतो. आंबेडकर साहेबांनी जगाला हेवा वाटेल अशी घटना आपल्याला दिलेली आहे. ह्या घटनेतून प्रत्येक नागरिकाचं हित साधलं जातं. हे हित साधण्यासाठी जे जे काही करावं लागेल, जो जो काही संघर्ष करावा लागेल तो संघर्ष करण्यासाठी मी तत्पर आहे. त्यामुळे मला जास्तीत जास्त पाठबळ हे द्या.
विधानसभा मतदारसंघात तरुण वर्ग हा बेरोजगार प्रमाण जास्त वाढलंय, या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
खरं तर शिराळा विधानसभा मतदारसंघातील तरुणाई जी आहे ते अतिशय उच्च शिक्षित आहे, पण सध्या दुर्भाग्य असं आहे, शिक्षण आहे पण हाताला काम नाही. तर हे हाताला काम मिळण्यासाठीचा जो एक प्रयत्न जो आहे, सुसज्ज MIDC किंवा शैक्षणिक संस्था उभा करणं, पुढच्या नवीन नवीन प्रकारच्या शिक्षणाच्या संधी उभा करून देणं, रोजगाराच्या संधी उभा करून देणं, मग छोटेखानी IT park असेल, वैद्यकीय व्यवसाय असेल. तुम्हाला सर एक महत्त्वाचा विषय असा आहे की शिराळा MIDCमध्ये गेल्या कोरोनाच्या कालावधीमध्ये लागणारा जो बेस्ट सिरम असतो तो बनवणारा उद्योगसुद्धा आमच्या शिराळा MIDCमध्ये. पण नंतर त्या अशा उद्योग व्यवसायांची वाढ होणं किंवा असे मोठे व्यवसाय येणं हा प्रकार आपल्या शिराळा MIDCमध्ये किंवा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये कमी प्रमाणात घडतोय. हे वाढावं, वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांना इथे येण्यासाठी प्रोत्साहन मिळावं आणि ते प्रोत्साहन मिळताना एक स्थिर आणि निर्भय असा पाठिंबा त्यांना मिळावा उद्योजकांना, हा आमचा इथून पुढे प्रयत्न राहील. शिराळा तालुका विधानसभा मतदारसंघ हा गटातटांच्या पद्धतीमध्ये विभागला गेलेला आहे. तर पक्षांच्या विचारधारेपेक्षा गटातटांच्या भूमिका जास्त मोठ्या प्रमाणात आहेत. ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीमध्ये जे काम करतात कार्यकर्ते, ह्यांचा हकनाक बळी जातो, राजकीय बळी जातो म्हणा, किंवा एकमेकांची वितुष्ट जास्त वाढतात. त्या वितुष्टांच्या गोष्टी मी इथपर्यंत ऐकल्या ह्या प्रचाराच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये की लोकांनी एकमेकांची सोयरसुतकंसुद्धा पाळलेली नाही. इतक्या टोकाची भूमिका राजकारणाच्या ह्या बदलत्या भूमिकांच्यामुळे कार्यकर्त्यांच्या तळागाळापर्यंत उतरलेली आहे. तर ह्या दरम्यानच्या गोष्टीमध्ये ह्या दोन बलाढ्य जरी लोक आहेत उमेदवार, तरीही माझी भूमिका सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये दिसून येत असल्यामुळे सोयीच्या राजकारणाचा बळी गेलेले कार्यकर्ते मला चांगल्या प्रकारे भेटत असल्यामुळे माझ्यासाठी एक पोषक वातावरण आहे.
हे होते शिराळा विधानसभा मतदारसंघातील बसपा उमेदवार गौस मुजावर. कॅमेरामन रवींद्र लोंढेसह राजेश कांबळे, S News Maharashtra, Janlok वार्ता.